या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली. या देशाचा या देशाला स्वातंत्र्य मिळव मिळावं म्हणून भटकेमुक्त समाज पहिल्यांदा ब्रिटिशांना विरोध करणारा आहे करणारा हा समाज आहे. ब्रिटिशांच्या विरोधामध्ये सातत्यानं लढणारा, ब्रिटिशांच्या विरोधामध्ये सातत्यानं आंदोलन करणारा हा समाज आहे. परंतु इथल्या ब्रिटिशांनी आमच्या समाजाला गुन्हेगार प्रवृत्ती म्हणून घोषित केली आणि आमच्या कपाळावर कपाळावर गुन्हेगार हे लिहिलं गेलं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं मिळालं परंतु या देशातला भटकामुक्त समाज या देशाचा नागरिक आहे की नाही हा मोठा प्रश्न आहे. कारण त्यांचं जातीचा दाखला नाही, उत्पन्नाचा दाखला नाही, आधार कार्ड नाही, त्यांच्या नावाने जागा नाही, या गावात घर नाही, रानात शेत नाही, पोटाची खळगी भरण्यासाठी हा आमचा समाज गावोगाव फिरतोय. म्हणून गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आमच्या समाजाकडे इथल्या राजकीय लोकांनी, इथल्या धनदांडगी आणि जातदांडग्या लोकांनी आमचा फक्त वापर करून घेतलाय, परंतु आम्हाला खऱ्या अर्थानं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जगण्याचा, विकासाचा, स्वातंत्र्याचा आणि सहभागाचा अधिकार आम्हाला दिला नाही. या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, परंतु संविधानाचे मूलभूत अधिकार आम्हाला मिळाले नाहीत. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये भटकाईमुक्तांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करावं. आमचा समाज हा रानोमार फिरतो, त्या समाजाकडे कोणतेच कागदपत्र नाहीत. त्या समाजाची राहणीमान, त्या समाजाची बोलीभाषा, त्या समाजाची संस्कृती आणि त्या समा समाजाचे चा चालीरीत्या हे पाहून आमच्या समाजाला जातीचे दाखले द्यावेत, आमच्या समाजाला राहण्यासाठी घर द्यावं, आमच्या समाजाला पूर्णपणे आर्थिक सुबत्ता मिळवून द्यावी, ह्याच्यासाठी हे आंदोलन आहे. एक तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील लोक हे मंत्रालयासमोर आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा म्हणून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनामध्ये भटकेमुक्त समाजातल्या बेचाळीस जाती आहेत, त्या बेचाळीस जातीमधल्या बावीस जाती ह्या या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. माझी सर्व विनंती आहे की आमचे आमच्या भावना
मुक्तासाठी झटत आहे, झटत आहे.
जोशी आहे, पवन गायकवाड आहे. मला एकच या सरकारनं सांगायचं आहे की आजपर्यंत ब्रिटिश काळापासून, जेव्हा ब्रिटिश काळ होता ते आम्हाला कधी कधी असं वाटतं की ते ब्रिटिश काळच बरं होता, कारण ब्रिटिशांनी आम्हाला बेचाळीस जमातीला सेटलमेंट इथं डांबून ठेवलं होतं आणि त्यावेळेस आम्हाला रोजन रो रोजीसाठी आम्हाला त्यांनी कारखाने बिरखाने असे अनेक उद्योग लघु उद्योग तिथं सेटलमेंटमध्ये करून ठेवलेलं होतं. त्यांनी बरं होतं आहे, त्यांनी आम्हाला अन्न अन्नाचा म्हणजे जेवणाची व्यवस्था करत होते, सर्वांना काम मिळवून देत होते. पण ब्रिटिश लोकांनी जेव्हा गेलं तेव्हा काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष आलं व इतर पक्ष बाकीचे आले, बी जे पी आलं, सर्व पक्षी आले, पण आमचं काय उद्धार कोणीही केलेलं नाही. आम्ही पाल्यावरचे लोक आहेत, गाव कुशाच्या बाहेरचे लोक आहेत. आज मसनजोगीसारख्या माणसाला
छत्रपती शिवाजी महाराजांचा
भटक्या विमुक्त जातीचा, भटक्या विमुक्त जातीचा.
भटक्यांना मंत्रालय मिळालंच पाहिजे, भटक्यांना मंत्रालय मिळालंच पाहिजे, भटक्यांना जागा मिळालीच पाहिजे.